नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता देवा हा रजनीकांतच्या फोटोसमोर आता आरती घेऊन रजनीकांतच्या फोटोची पूजा करत असतो. पाठीमागे घोरपडे उभा असतो. तेवढ्यात आता सावली तिथे येते आणि पूजा होताच आता देवा हा सावलीकडे बघतो आणि म्हणतो की देवा, या देवाचं तू गाऱ्हाणं ऐकलंस आणि सिस्टरची आठवण येताच क्षणी दरवाजात सिस्टर हजर. आणि आता लगेचच देवा आता सावलीला आतमध्ये बोलावतो आणि म्हणतो की कशी आहे ग सिस्टर? तर आता सावली म्हणते मी अडचणीत आहे. तेवढ्यात आता देवा म्हणतो की ए सिस्टर, हा देवा असताना कसली आली अडचण? आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की एका सेकंदात तुझी अडचण सांग सिस्टर आणि छोट्यातली छोट्यात आपल्याला डिटेल सगळी पाहिजे. आणि या देवाची ही सिस्टर, तिला अडचण कसली? हा देवा इथे असताना छोट्यातली छोटी अडचण तुझी दूर झालीच म्हणून समज, फक्त तू आपल्याला डिटेल दे. तर सावली म्हणते की जगन्नाथजींना अटक झाली आणि घडलेली सगळी हकीकत सावली आता देवाला सांगते. आणि सावली म्हणते की मला वाटतंय की यामध्ये त्यांची काहीच चूक नाही. तेवढ्यात आता देवा म्हणतो की ए सिस्टर, तुझी अडचण आहे ना, तुझ्या डोक्यामधला डेटा आता आपल्या डोक्यात ट्रान्सफर झाला आहे. घोरपडे म्हणतो की अहो, आता तुम्हाला जे प्रॉब्लेम झाला आहे, जी अडचण आहे ना, ते त्यांना समजलं आहे. हसतच देवा म्हणतो की आता तुझी अडचण मला समजली ना, ती सॉल्व्ह झाली म्हणून समज आणि ये आता तू. आणि लगेच सावली म्हणते येते बरं का मी. घोरपडे म्हणतो अजिबात ताई तू काळजी करू नकोस. आणि सावली निघून जाते. आणि पटकन आता सावली जाता जाता देवा म्हणतो की ही आपली मानलेल्या सिस्टरचे वडील आहेत आणि तेही मानलेले म्हणजे तेही आपले वडीलच लागतात ना. आणि लगेच आता बोट वर करत आता देवा म्हणतो की घोरपडे लगेच कामाला लागा आणि घोरपडे कामाला लागतो. आणि आता विचार करत आता देवा म्हणतो की तिलोत्तमा मेहेंदळे नाही काय? आणि लगेच आता रजनीकांतच्या फोटो समोर येत आता देवा म्हणतो की तिलोत्तमा मेहेंदळे, बहुत बडी तूने गलती की है, लेकिन सब कनेक्शन मेरे पास ही आते ही. आणि एखादा माणूस जर आपल्या डोक्यात गेला ना तर देवा त्याचा कसा बँड वाजवतो ना ते मला चांगलं ठाऊक आहे. इकडे आता सारंग त्याच्या आवरून बेडरूममध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात आता सारंगच्या मोबाईलवर अप्पूचा फोन येतो. अप्पू म्हणतो की काय राव दाजी, गेल्यापासून तुम्हाला माझी आठवण देखील आली नाही आणि मित्राला तुम्ही विसरलात काय? अप्पूचा आवाज ऐकून आता सारंग खुश होतो आणि हसू लागतो आणि म्हणतो अरे अप्पू बोल ना रे, अरे खूप कामं होती. तर अप्पू म्हणतो काय राव दाजी? आणि लगेचच अप्पू म्हणतो काय राव दाजी, दोस्ती करायची आणि असं विसरायचं असतं काय? बरं जाऊ दे, अक्की कुठे आहे? द्या बरं तिच्याकडे फोन, तिथेच असेल ना ती. सारंग म्हणतो की अरे ती किचनमध्ये आहे आणि मी वरच्या खोलीत आहे अप्पू. आणि तेवढ्यात आता अप्पू म्हणतो काय राव दाजी, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक आहात, साधं किचनमध्ये जायला तुम्हाला जमत नाही. तेवढ्यात आता विचार करत सारंग म्हणतो थांब मी जातो. आणि सारंग आता किचनकडे जातो. आणि एवढ्यात आता सारंग हा किचनमध्ये येतो तर अमृता ही किचनमध्ये असते. आणि आता सारंग अमृताला विचारतो की वहिनी सावली कुठे आहे? अमृता म्हणते की अरे सकाळीच ती मार्केटला गेली आहे आणि मार्केटवरून अजून काही आलीच नाही रे सारंग. तर फोन तसा चालू असतो, अप्पू ते ऐकत असतो. सारंग आता फोन कानाला लावतो आणि म्हणतो की अप्पू, अरे तुझी बहीण ना सकाळीच मार्केटला गेली, अजून नाही आली. अप्पू म्हणतो काय राव दाजी, माझी बहीण म्हणता आणि तुमची कोणीच लागत नाही का?
सारंग आता अमृताकडे बघतो तर सारंग म्हणतो, लागते ना, बेस्ट फ्रेंड आहे माझी. अमृता आता खुश होऊन हसू लागते. अप्पू म्हणतो, बरं ठीक आहे, ती आल्यानंतर मला फोन करायचा सांगा बरं का. आणि अप्पू फोन ठेवतो. अमृता आता हसू लागते तर सारंग म्हणतो काय, तर वही अमृता म्हणते की बेस्ट फ्रेंड, तर सारंग म्हणतो की हो हो. आणि इकडे आता घोरपडे आणि देवा पटकन आता जेलमध्ये जगन्नाथ समोर येतात आणि दरवाजा उघडतात. जगन्नाथला समोर बघताच आता देवासुद्धा अवाक झालेला असतो. एकदम स्टाईलमध्ये जगन्नाथ बसलेला असतो आणि जेलमध्ये आता ड्रिंक्स करत आता जगन्नाथची ती स्टाईल बघून देवा खुश होतो आणि म्हणतो की घोरपडे खरंच हा आपला बाप शोभतो. आणि एवढं काही जेलमध्ये असूनसुद्धा बघ थोडासुद्धा असं घाबरलेलं दिसत नाहीयेत. आणि तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो, सावलीनं पाठवलं असणार बरोबर ना, पण तिचा बाप अजूनही सक्षम आहे आणि आता या शहरातली सगळी संकटे झेलून हा एवढा सक्षम झाला आहे ना, तर काहीच वाटत नाही. आणि तेवढ्यातच हसतच देवा म्हणतो की ते सगळं बरोबर आहे, पण फादर ही केस तर क्लिअर करावी लागेल ना. तेवढ्यात आता जगन्नाथ म्हणतो की मग करा ना क्लिअर, तुम्हाला कोणी अडवलंय. आणि लगेच आता देवा म्हणतो, वा काय स्टाईल आहे. आणि घोरपडे आपल्याला आपल्या मानलेल्या बापाने सांगितलं ना, आणि त्या तिलोत्तमा मेंदळ्याच्या सुपुत्रावरती ज्याने कुणी हल्ला केला ना त्याला शोधून काढायचंय. आणि लगेच आता घोरपडे म्हणतो की भगवान बोले देवा बोले. आणि लगेच आता घोरपडे म्हणतो की शेळके साहेब, तर आता शेळके इन्स्पेक्टरने त्या माणसाला धरून आणलेलं असतं ज्याने भर हरिनाम सप्ताहामध्ये भैरवीने विचारले असताना की सारंगला मारण्याची सुपारी तुला कोणी दिली, तेव्हा त्या माणसाने बोट करून दाखवलेले असते की जगन्नाथने. आणि तो माणूस आता इन्स्पेक्टर शेळकेने देवासमोर आणलेला असतो. आणि त्या माणसाला बघताच लगेचच आता देवाला ज्यावेळेस सारंग रात्री रस्त्यावरती आला होता त्यावेळेस याच माणसाने सारंगवर हल्ला केला होता. आणि लगेचच देवा म्हणतो, हा माणूस तर तोच आहे ज्याने रात्री सारंगवर हल्ला केला होता. आणि लगेच आता देवा ओळखतो म्हणजे सारंग हा तिलोत्तमाचा सुपुत्र नाही का. तेव्हा आता देवाला सगळ्यात मोठे कनेक्शन आणि सगळ्यात मोठे सत्य समजलेलं असतं. आणि लगेच देवाला आता ते सगळं आठवून देवा म्हणतो की तू तोच ना रे ज्याच्या मी कानाखाली मारली होती, बरोबर ना. तर आता तो माणूस तो खाली मान घालतो. आणि लगेच आता देवा म्हणतो की सगळं काही मला खरं खरं सांग, नाहीतर फाईट सिक्वेन्स मला किती आवडतो ते तुला चांगलंच माहीत आहे ना. तो माणूस आता मान डोलावतो. आता तो माणूस ततमम करू लागतो. घोरपडे म्हणतो, सांगतोय की खरं की घालू टायरमध्ये. तेव्हा तो माणूस म्हणतो, सांगतो सांगतो, आणि मला भैरवी वजेने त्या माणसाला मारण्यासाठी पैसे दिले होते. जगन्नाथ ते ऐकताच आता सगळ्यात मोठे सत्य समोर आलेले असते. भैरवीने सारंगला मारण्याची सुपारी दिली होती हे देवा आणि आता जगन्नाथला समजलेलं असतं. आणि लगेचच आता ही भैरवी वजे कोण आया आणि ये कोणसा कॅरेक्टर हे, तर लगेचच जगन्नाथ देवाला म्हणतो की तू त्याची नको काळजी करू, त्या भैरवीचा कसा बँड वाजवायचा ना ते मी बघतो. तेव्हा आता लगेचच जगन्नाथ म्हणतो की त्या भैरवी वजेचं नाव तिलोत्तमासमोर घ्यायचं नाही. तर आता देवा म्हणतो ओके. आणि हे खोटे पुरावे कोर्टात सिद्ध करतील ते, तेव्हा हे असं होता कामा नाही. तर देवा म्हणतो फादर, आज रात्री मी तुम्हाला इथे थांबूच देणार नाही. आणि देवा म्हणतो की हा देवा निकालाची वाटच नाही बघत, डायरेक्ट निकाल लावतो. तर जगन्नाथ आता देवासमोर येतो आणि जगन्नाथ म्हणतो की एका मिनिटाच्या वर मी या पोलीस स्टेशनमध्ये थांबूही शकत नाही. तर आता देवा म्हणतो की मग निघा ना, कशाची वाट बघताय? आणि जगन्नाथ म्हणतो की जोपर्यंत मेंदळ्या कुटुंबातला एखादा माणूस मला इथे येऊन सोडवत नाही ना, तोपर्यंत मी इथे राहणार आणि म्हणूनच मी इथे आहे, नाहीतर कधीच गेलो असतो. आणि लगेचच देवा म्हणतो ये होई ना बात. आणि देवा जगन्नाथचे हात धरून आता डोळ्याला लावतो आणि म्हणतो खरंच तुम्ही बाप शोभताय. आणि लगेच आता जगन्नाथ म्हणतो काय करतो तू? तर देवा म्हणतो करतो ना, करतो ना. हा देवा लगेचच घोरपडे चला. आणि लगेच माळेला हात लावत पाया पडत वर बघत आता जगन्नाथ म्हणतो की देवा बारीक लक्ष ठेवा. आणि लगेच देवा म्हणतो घोरपडे चला. आणि लगेच घोरपडे आता देवासोबत बाहेर निघून जातो. आणि इकडे आता त्या माणसाला धरून देवाने डायरेक्ट मेंदळ्यांच्या घरी आणलेले असते आणि जोराने लात मारत त्या माणसाला आता तिलोत्तमासमोर देवाने आणलेले असते. त्या माणसाकडे बघत आता तिलोत्तमा म्हणते कोण आहेस रे तू? आणि तेवढ्यात आता सावलीसुद्धा त्या माणसाला बघून टचकते, चंद्रकांतसुद्धा तिथे असतो. आणि तेवढ्यात पाठीमागून देवा म्हणतो एक मिनटं एक मिनटं मी सांगतो. आणि देवा आता समोर येतो. तिलोत्तमा आता देवाला बघते तर वरून आता राज आणि ऐश्वर्यासुद्धा तिथे आलेले असतात. आणि लगेच आता अमृता, नील सगळेजण तिथे आलेले असतात. आणि देवा म्हणतो आव आव सब आव. आणि लगेच देवा म्हणतो की स्वागत नाही करोगे क्या हमारा? आणि लगेच आता बोट करत आता देवा हा तिलोत्तमाला म्हणतो की यही है वो जिसने आपके बेटे को मारने की कोशिश की. ते ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि तिलोत्तमा म्हणते काय? तर लगेच देवा म्हणतो ए चल अपनी स्टोरी फटाफट बता. आणि लगेच तो माणूस आता सगळी हकीकत सांगतो. आणि लगेच आता तो माणूस घडलेली सगळी हकीकत सांगतो. आपण आता सावली एकटी असताना कसे गुलाबाचे फूल सावलीच्या तोंडावरून फिरवले होते आणि सारंगने आता सावलीला कशी त्या माणसाच्या कानाखाली मारायला लावली होती आणि त्यामुळे आपण सारंगवरती हल्ला केला. हे जेव्हा आता तो माणूस बोलतो त्यावेळेस देवाला जबरदस्त राग आलेला असतो आणि रागाने आता लालबुंद होत सनकन देवा त्या माणसाच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की तू आपल्या सिस्टरशी छेडखानी केली. सनकन आता देवा दुसरी कानाखाली मारतो आणि म्हणतो की आता तुझा खेळ खल्लास आणि बघ आता तुझा कसा गेम ओव्हर करतो ते. घोरपडे याला गाडीत बसवा आणि जा घेऊन, असे आता देवाने त्या माणसाला सांगितलेलं असतं. आणि आता सावली ही देवाची बहीण आणि त्यामुळे देवाला किती राग आला हे सगळं आता सगळ्यांनी बघितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता तो माणूस आता बाहेर जाता तिकडे तिलोत्तमा म्हणते हे सगळं काय चाललंय आणि काय प्रकार आहे हा? हसतच आता देवा म्हणतो की तिलोत्तमा मेंदळे मनुष्यवधाचा गुन्हा. तर तिलोत्तमा म्हणते काय? आणि लगेच आता देवा म्हणतो की खोटी फिर्याद दिल्यामुळे तिलोत्तमा मेंदळे आणि त्यांचे सुपुत्र नील मेंदळे यांना आपण जेलमध्ये घेऊन जात आहोत. ते ऐकताच आता नील आणि तिलोत्तमाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेचच आता चंद्रकांत म्हणतो की पण आमचा गैरसमज झाला होता इन्स्पेक्टर साहेब.
देवा म्हणतो की गैरसमज आणि तुमच्या या गैरसमजामुळे एका सभ्य माणसाला तुम्ही जेलची हवा खायला लावली, कळतंय का तुम्हाला? आणि तेवढ्यात आता देवा म्हणतो की तुम्हाला जर यामध्ये अडकवायचं नसेल आणि जर रूपम कॉस्मेटिकची मालकीन तिलोत्तमा मेंदळे यांनी हे असं असं केलं, ही न्यूज जर तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी पेपरमध्ये बघायची नसेल तर आपल्या मानलेल्या बापाची म्हणजे जगन्नाथची तुम्ही माफी मागायची. आणि ते ऐकताच आता सगळ्या मेंदळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आणि लगेच आता सावली म्हणते की देवा, तर बोट करत आता देवा म्हणतो की सिस्टर माय अंडर आणि मी बघतो. तर लगेचच आता तिलोत्तमा म्हणते की जगन्नाथजीची माफी मागायची. आणि लगेच आता तिलोत्तमा म्हणते माय फूट. तर आता देवा म्हणतो की मग आता कलम नंबर 211 तयार आहे आणि मग मारत बसा पोलीस चौकीच्या चक्रा, पटतंय ना तुम्हाला, असे आता देवा तिलोत्तमाला बोलतो.
ना माफी.
आणि लगेच आता देवा म्हणतो की जस्ट अ मिनिट. आणि देवा त्याच्या खिशातील मोबाईल काढून आता पोलीस स्टेशनमध्ये फोन लावतो आणि पटकन आता बोला साहेब असे म्हणत हवालदार आता जगन्नाथकडे फोन देतो. आणि लगेच आता देवा म्हणतो की मानलेले फादर, तुमच्यासाठी एक गिफ्ट आहे माझ्याकडे. आणि लगेचच आता देवा म्हणतो की साक्षात तिलोत्तमा मेंदळे तुमची माफी मागायला येत आहे. तर जगन्नाथ म्हणतो की ज्या कुटुंबातील सदस्य सारंग मेंदळे तो जोपर्यंत माझ्याकडे येत नाही ना तोपर्यंत मी इथून बाहेर येणार नाही. आणि लगेच जगन्नाथ म्हणतो की मला त्या बाईची माफी नको आहे. तर देवा म्हणतो बाबा, देवा म्हणतो की कभी कभी थोडा कॉम्प्रोमाइज करना पडता है आणि साक्षात मालकीनबाई तुमची माफी मागायला येत आहेत ना. आणि जगन्नाथ म्हणतो की तिची माफी घेऊन मी काय करू, मला साक्षात समोर ना तो सारंग मेंदळे हवाय, सारंग मेंदळे. आणि जगन्नाथ म्हणतो की काय करतो तू? तर आता देवा म्हणतो ना करतो ना देवा, तुम्ही फोन ठेवा. आणि लगेच आता जगन्नाथ फोन ठेवतो. आणि लगेच आता फोन ठेवताच देवा म्हणतो की प्लान तर चेंज झाला आणि तुमच्यापैकी सारंग मेंदळे कोण आहे? तेवढ्यात आता देवा सोहम, बबलू, राज यांना विचारतो तर तिघे म्हणतात नाही नाही. तर आता लगेचच देवा म्हणतो की सिस्टर, तो सारंग मेंदळे ना, त्याला घेऊन या पोलीस स्टेशनला, बघतो. आणि बाय बाय असे करत देवा तिथून निघून जातो. तेवढ्यात आता चंद्रकांत राजला म्हणतो की आता ताबडतोब सारंगला फोन लाव, त्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल. तर तिलोत्तमा म्हणते अजिबात ते जमणार नाही, काही जरी झालं तरी सारंग आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही. आणि आता राग घेऊन तिलोत्तमा म्हणते की माझा सारंग त्या जगन्नाथला सोडवायला कधीच जाणार नाही आणि हे कधीच शक्य होणार नाही. तेवढ्यात आता सावली ही पटकन तेथून आता तिच्या रूममध्ये येते आणि आता सावली विठ्ठलाकडे मागणे मागत म्हणते की विठ्ठला, आता हा गुंता आणि हे प्रश्न सुटणार तरी कसा, मलाच काहीतरी करावं लागेल आणि मलाच जावं लागेल असे आता सावली बोलते. आणि त्यानंतर आता सावली म्हणते की मी सारंग सरांनाच फोन करते. पटकन आता सावली सारंगला फोन करते. सारंग म्हणतो बोल ना सावली. तेव्हा आता घडलेली सगळी हकीकत सावली आता सारंगला सांगते आणि म्हणते की जोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला जात नाही तोपर्यंत जगन्नाथजी बाहेर येणार नाही, तेव्हा आता तुम्हालाच जावं लागेल असे सावलीने आता सारंगला सांगितलेलं असतं. आणि मग पोलीस अजूनच गुंता वाढवतील. तर सावली म्हणते की त्यात त्यांची काहीच चूक नाही सावली, सगळी चूक आपलीच आहे, तू काही काळजीच करू नको, मी जे बरोबर करतो. आणि त्यानंतर आता सावली विठ्ठलाकडे मागणे मागत म्हणते की विठ्ठला, आता तूच हा तिढा सोडव आणि सगळं काही निर्विघ्नपणे पार पाडू दे. तर तेवढ्यात आता ऐश्वर्या दरवाजापाशी येऊन सावलीचं ते बोलणं ऐकते आणि ताबडतोब आता सारंग हा घरी आलेला असतो. ऐश्वर्या आता तिलोत्तमाकडे येते. तर सारंग तिथे येत म्हणतो की आई, मला जरा महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आणि मला ताबडतोब पोलीस स्टेशनला जावं लागेल. तिलोत्तमा म्हणते की तुला कोणी सांगितलं? त्या पोरीना सांगितलं ना? तेव्हा आता सारंग म्हणतो की कोणी सांगितलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण आपण चुकीचं वागतोय आणि आपल्याला आपली चूक सुधारावीच लागेल आणि त्यासाठी मला पोलीस स्टेशनला जाऊन जगन्नाथजींना सोडवावं लागेल, असे आता सारंग तिलोत्तमाला सांगतो. तर आता तिलोत्तमा म्हणते की नाही सारंग, तू पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही आणि तुला तिथे जाण्याची काहीच गरज नाही आहे. सारंग आता तिलोत्तमाचे काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो आणि लगेच सारंग म्हणतो की मी तुला शेवटचं सांगतोय, तुला पटो अगर न पटो आई, पण मला जगन्नाथला सोडवायला जावंच लागेल आणि मी चाललो. आणि असे म्हणत आता ताबडतोब सारंग तिथून निघून जातो. तर तिलोत्तमा म्हणते की सारंग माझं ऐक, तू हे असं काहीच करणार नाहीये, प्लीज सारंग थांब. तर सारंग निघून गेलेला असतो आणि तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता लगेच ऐश्वर्या पुढे येत म्हणते की बघितलं का मॉम, सारंग तुमच्या विरोधात जाईल आणि आज तो तुमच्या विरोधात गेलाय, मी तुम्हाला म्हटलं होतं. आणि एक दिवस तो त्या पोरीला त्या पोरीचेच ऐकून तिचा बायको म्हणून सुद्धा स्वीकार करील आणि मग त्याच्या खोलीत सुद्धा त्याच्या बायकोला म्हणजे सावलीला तो घेऊन जायला कमी करणार नाही, एवढं मॉम तुम्ही लक्षात ठेवा. तर तिलोत्तमा आता ऐश्वर्याकडे बघते आणि इकडे आता देवा हा जेलमध्ये जगन्नाथ समोर खुर्चीवर बसलेला असतो आणि विचार करत असतो. तर तेवढ्यात जेलचा दरवाजा उघडून आता घोरपडे तिथे येतो आणि घोरपडे म्हणतो की सर, बॉस कसला विचार करताय? तर आता देवा म्हणतो की आपला सावलीचा नवरा सारंग मेंदळे आणि आपला मित्र सारंग हे दोघं एकच असतील का? आणि लगेच आता घोरपडे म्हणतो आणि हे जर दोघं एकच असतील तर देवा म्हणतो की मग सामान्य माणसाचं काम हा देवा अगदी सोपं करणार आहे. आणि तेवढ्यात आता घोरपडेचे लक्ष समोर सारंगकडे जाते आणि घोरपडे म्हणतो साहेब काम तर आता वाढलं. आणि आता देवा घोरपडेकडे बघताच आता घोरपडे तिकडे खुणावतो. तर आता देवासमोर बघतो तर सारंग तिथे आलेला असतो. सावलीचा नवरा सारंग मेंदळे आणि हा आपला मित्र सारंग म्हणजे एकच आहे. ते बघून देवा खुश होतो. सारंग आता जगन्नाथ समोर येतो तर उठून उभा राहत देवा म्हणतो की सारंग, आणि पटकन आता देवा हा सारंगच्या हातात हात देतो आणि जगन्नाथकडे बघतो. आणि लगेच आता सारंग हा जगन्नाथकडे बघत म्हणतो की सोडवायला आलो तुम्हाला. तर देवा म्हणतो की पटपन सह्या करायच्या आणि पटकन आता हवालदार हा रजिस्टर घेऊन येतो आणि सारंग आता त्या ठिकाणी सह्या करतो. तर जगन्नाथ आता सारंग समोर येत म्हणतो की पुन्हा जर अशी चूक केली तर खूप महागात पडेल. आणि आता जगन्नाथकडे बघत सारंग म्हणतो की जे तुम्ही आता बोललात ते सुद्धा मी बोलू शकत नाही, कारण तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा दिली तरीसुद्धा मी तुम्हाला सोडवायला आलोय. आणि त्यानंतर आता जगन्नाथ म्हणतो की मी तुला हजार वेळा सांगितलं, माझी लेक ना 52 कशी सोनं आहे, तिचा तू स्वीकार कर आणि तुझ्या आईचं बोलणं ना तू जे ऐकतोयस ना ते ऐकू नकोस, कारण ते खोटं आहे खोटं. जगन्नाथ आता सारंगच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की माझ्या 52 कशी लेकीचा बायको म्हणून तू स्वीकार कर, तुझ्या आईच्या प्रेमामध्ये तू आंधळा झाला आहेस. आणि जगन्नाथ आता सारंगकडे बघत तेथून आता निघून जातो. तर सगळ्यात मोठे सिक्रेट सत्य आता देवासमोर आलेलं असतं. तिलोत्तमा मेंदळ्याचा मुलगा हा सारंग मेंदळे दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या मानलेल्या सिस्टरचा नवरा आहे, हे आता चांगलंच देवाला समजलेलं असतं. आणि सावलीचा सारंगने अजूनही स्वीकार केलेला नाहीये हे देखील सत्य आता देवाला समजलेलं असतं. आणि देवा आता असा काय चमत्कार घडून आणतो आणि सारंगला सावलीच्या प्रेमाची जाणीव करून देत तिलोत्तमाचा आता धूर काढून देवा आता सावली आणि सारंगला कसे एकत्र आणतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.